तर अशा प्रकारे खुसखुशीत आणि खारीसारखे खूप सारे लेअर असलेली आलू मटारचे पॅटीस बनवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे आलू मटार पॅटीस. पॅटीस जे आहेत त्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचं ईस्ट किंवा बेकिंग पावडर, बेकिंग सोडा असं काहीही वापरणार नाहीये. त्याशिवाय ओव्हन न वापरता मी आज पॅटीस बनवणार आहे. आलू मटार पॅटीस हे चवीला खूप छान लागतात आणि त्याचबरोबर बनवायला देखील अगदी सोपे आहेत. चला तर अगदी खारीसारखे लेअर असलेली आलू मटार पॅटीस कसे बनवायचे ते पाहूयात आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूयात. तर आलू मटार पॅटीस बनवण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी लागणार आहे वाटाणे. हे वाटाणे मी उकडून घेतलेले आहेत, 2 वाट्या वाटाणे. त्यानंतर उकडलेले बटाटे घेतले आहेत मध्यम आकाराचे, 4 ते 5. त्यानंतर कॉर्नफ्लोअर 2 चमचे घेतलेला आहे. मैदा आहे हा मी 2 वाट्या घेणार आहे. त्यानंतर 2 चमचे रवा, आलं लसूण पेस्ट आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी 2, त्या बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बटर आणि तेल. आणि त्यानंतर आपल्याला सुके मसाले लागणार आहे. त्यामध्ये जिरे पावडर आहे, छोटे चमचे आहेत हे, 2 चमचे जिरा पावडर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा मिरी पावडर, हिंग, हळद, लाल मसाला पावडर 1 चमचा, गरम मसाला पावडर छोटे 2 चमचे, कसुरी मेथी आणि मीठ. तर सुरुवातीला आपण पॅटीससाठी लागणारं जे बाहेरचं आवरण आहे ते बनवून घेऊयात. त्यासाठी ह्या ठिकाणी मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि ह्यामध्ये मी 2 चमचे जो आहे तो रवा घालून घेणार आहे. तर आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला मोहन घालून घ्यायचं आहे. त्यासाठी मी तेल जे आहे ते गरम केलेलं आहे. तर ह्यामध्ये साधारणतः 2 चमचे जे आहे ते गरम तेल घालायचं आहे आणि हे छान एकत्र करून घ्यायचं आपल्याला. तर अशा प्रकारे हे मोहन जे आहे हे एकत्र करून घेतलं की ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी हे साधंच वापरलेलं आहे. तर आता ह्याचा एक घट्ट असा गोळा बनवायचा आहे. खूप लूज बनवायचा नाहीये किंवा खूप घट्ट देखील नाही. असा आपण चपातीसाठी बनवतो त्यापेक्षा थोडासा अजून घट्ट असा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं जे पीठ आहे ते मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. तर आता आपलं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. तर आपण ह्याला एक 10 ते 15 मिनिट असंच भिजवू द्यायचं आहे.
तर आता आपलं पीठ जे आहे ते छान भिजतंय तोपर्यंत आपण ह्याची भाजी बनवून घेऊयात. भाजी बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपण आलं लसूण जी पेस्ट बनवली होती आणि हिरव्या मिरच्या ज्या मी चिरून घेतल्या होत्या त्या घालून घेऊयात. तर ते छान तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता हे छान परतलं की ह्यामध्ये आपण जे मसाले घेतलेले आहेत ते सर्व घालून घेऊयात. सुरुवातीला हिंग, त्यानंतर ना काळी मिरी पावडर, हळद, लाल मसाला, गरम मसाला आणि जिरे पावडर. आता हे जे मसाले आहेत हे छान ह्याच्यामध्ये परतवून द्यायचे आहेत. मसाले परतले की ह्यामध्ये आपण वाटाणे घालून घ्यायचे आहेत. हे वाटाणे देखील छान परतून घ्यायचे आहेत आणि हे वाटाणे जे आहेत ते आपण थोडेसे मॅश करून घेणार आहोत. तर ह्या मॅशरच्या साहाय्याने आपण थोडेसे हे वाटाणे आहेत ते मॅश करून घेऊयात. त्याचबरोबर आपण हे बटाटे जे घेतले होते ते देखील आपण ह्यामध्ये घालून घेऊयात आणि ते देखील ह्यामध्ये छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. तर आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि त्यानंतर ना आपण जी कसुरी मेथी घेतली होती ती देखील ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली जी पॅटीससाठी लागणारी जी भाजी आहे ती तयार आहे. तर आता आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे, पीठ देखील मळून झालेलं आहे. तर आपण सुरुवातीला काय करणार आहोत, ह्या ठिकाणी मी 2 चमचे जे आहे ते कॉर्नफ्लोअर घेतलं होतं तर ते घ्यायचं आहे आणि बटर घेतलं होतं 2 चमचे, तर ते बटर आपण ह्यामध्ये घालून घ्यायचे आणि ह्याची एक छान घट्ट अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कॉर्नफ्लोअर आणि बटरची जी आहे ती पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे घट्ट ती झाली पाहिजे.
तर आपली पेस्ट देखील बनवून झाली आहे आणि आपलं पीठ देखील छान भिजलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे पीठ आहे ह्याचे बारीक बारीक गोळे करून घ्यायचे आहेत आणि पातळ अशा ह्याच्या चपात्या ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण ह्याचे गोळे बनवून घेतले आहेत. तर आता आपण हे जे आहे लाटून घेऊयात. तर आपल्याला ह्या चपात्या ज्या आहेत त्या अगदी पातळ लाटून घ्यायच्या आहेत. हवं असेल तर आपण ह्याला पिठाचा देखील हात लावून लाटू शकतो. तर आता आपण ह्या लाटून घेऊयात. तर अशा प्रकारे अगदी पातळ ज्या आहेत चपात्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. तर आपण बाकीच्या ज्या चपात्या आहेत त्या देखील लाटून घेऊयात. तर अशा प्रकारे आपल्या ज्या सगळ्या चपात्या आहेत त्या लाटून झालेल्या आहेत. तर आता आपण काय करायचंय, ही जी पेस्ट बनवली होती कॉर्नफ्लोअर आणि बटरची, तर ती ह्या सगळीकडे लावून घ्यायची आहे. तर ही हातानेच सगळीकडे अशी छान पसरवून घ्यायची आहे. त्यानंतर ना एक दुसरी चपाती घ्यायची आहे आणि ही त्यावर अशी ठेवायची आहे आणि तिला देखील हे बटर आणि कॉर्नफ्लोअरचं जे मिश्रण आहे ते लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण जे आपण चपात्या लाटून ठेवलेल्या आहेत त्या पूर्ण ह्यावर एकावर एक लावून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्या ह्या चपात्या आहेत ह्या ठेवून झालेल्या आहेत आणि ही शेवटची जी आहे तिला देखील अशाच प्रकारे आपण हे मिश्रण जे आहे ते सगळीकडून लावून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे पूर्ण जे मिश्रण आहे ते लावून झालेलं आहे. तर आता आपल्याला अशा प्रकारे हे फोल्ड करायचं आहे, एका बाजूने या दुसऱ्या बाजूने आणि इकडून देखील चारही बाजूने आपल्याला ह्याला असं फोल्ड करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे जे पिठाचा चौकोन बनवलेला आहे हा लाटून घ्यायचा आहे. तर आता हा चौकोन जो आहे तो आपल्याला जेवढा शक्य आहे तेवढा पोळपाटावर लाटून घ्यायचा आहे.
तर पोळपाटावर एवढा मोठा चौकोन लाटणं शक्य नाहीये, त्यामुळे ह्याचे 4 भाग बनवून घ्यायचे. तर अशा प्रकारे ह्याचे 4 भाग बनवले की नंतर आपल्याला एक एक जो भाग आहे तो लाटून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हे जे चौकोन आहेत हे लाटून घेऊयात. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, खूप जाड देखील नको आणि खूप पातळ देखील नको, अशा प्रकारे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण बाकीचे जे चौकोन आहेत ते देखील लाटून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले जे चौकोन आहेत ते लाटून झालेले आहेत. तर आता आपण जी बाजू आपण ओपन आहे ती कापून घेणार नाही आहोत, पण हे बाजूला जे आहे त्याच्या कडा ज्या आहेत त्या आपल्याला कापाव्या लागतात, कारण की ते मग कापले नाही तर त्याचे पदर सुटत नाही. त्यामुळे अशा प्रकारे जे आहेत ते कापून घ्यायचे आहेत, जेणेकरून सगळे पदर जे आहेत ते मोकळे होतात. तर अशा प्रकारे आपल्याला हे जे चौकोन आहेत हे कापून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला पॅटीस बनवण्यासाठी अशा प्रकारे ह्याचे 2 भाग करायचे आहेत. तर आता आपण हे बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण ह्या चौकोनाचे जे आहे ते मध्यभागी आपण काप करून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे ते दिसतात. तर आता आपण पॅटीस बनवायला घेऊयात. तर पॅटीस बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी ही एक पट्टी घेतलेली आहे, आपण कापून घेतलेली. त्यानंतर ना ह्याच्या चारही बाजूनी आधीच दुधाचा हात, दुधाचं बोट किंवा पाण्याचं बोट आपण काहीही लावू शकतो. तर हे लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना ह्यामध्ये भाजी भरून घ्यायची आहे. तर आता आपण ह्यामध्ये भाजी भरून घेऊयात. तर ही जी अर्धी बाजू आहे ह्यामध्ये आपल्याला ही भाजी भरून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला जे आहे ते ह्याला मुडपायचं आहे आणि तीनही बाजूंनी अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपले जे पॅटीस जे आहेत ते तयार आहेत. तर आपण बाकीचे पॅटीस जे आहेत ते देखील बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले जे पॅटीस आहेत ते बनवून तयार आहेत. तर आता आपण हे तळून घेऊयात. तर पॅटीस तळण्यासाठी ह्या ठिकाणी मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर तेल व्यवस्थित तापू द्यायचं आहे. तर आता आपलं तेल जे आहे ते छान तापलेलं आहे. तर आता आपण पॅटीस जे आहेत ते तळून घेऊयात.
पॅटीस सोडल्यानंतर ना आपला गॅस जो आहे तो थोडासा बारीक करायचा आहे. मंद आचेवर हे जे पॅटीस आहेत ते तळायचे आहेत. मंद आचेवर तळले तर ते त्याचं बाहेरचं आवरण जे आहे ते अगदी क्रिस्पी खारीसारखं होतं. तर हे पॅटीस जे आहेत ते छान गुलाबी रंगावर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता पॅटीसला मस्त असे खारीसारखे पूड जे आहेत ते सुटलेले आहेत आणि अत्यंत क्रिस्पी असे पॅटीस जे आहेत ते तयार आहेत. तर अशा प्रकारे आपण बाकीचे देखील जे पॅटीस आहेत ते तळून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले मस्त आलू मटरचे पॅटीस तयार आहेत. तुम्ही पाहू शकता अत्यंत क्रिस्पी असे पॅटीस जे आहेत ते झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपले मस्त खुसखुशीत आणि खारीसारखे आलू मटर पॅटीस तयार आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.